देशातला रस्ते प्रवास अडथळे मुक्त करण्यासाठी टोलनाके हद्दपार होणार आहेत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयानं त्यासंदर्भात एक मोठा निर्णय घेतलाय. येत्या दोन वर्षात भारत टोलनाके मुक्त आणि अडथळे मुक्त करण्यासाठी GPS प्रणाली आणणार असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री nitin gadkari यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे दोन वर्षांनी तुम्हा आम्हाला रस्ते प्रवासाच्या वेळी टोलनाक्याचा अडथळा येणार नाहीये आणि रस्ते प्रवास सुद्धा आणखी वेगानं होईल. पुढील दोन वर्षात वाहनांचा टोल तुमच्या लिंक केलेल्या बँक खात्यातून वजा केला जाणार असल्याचं ते म्हणालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नाझीम मुल्ला.
रशियाच्या मदतीनं भारत टोलमुक्त करण्याच्या दिशेनं केंद्र सरकारनं पावलं उचललेली आहेत. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी तशा प्रकारची घोषणा केलेली आहे. त्यामागचं कारण म्हणजे आधी रोकड पद्धतीनं आणि नंतर फास्टॅग पद्धतीनं टोल वसुली करण्यास सुरुवात झालेली आहे. तरी देखील टोलवरती भल्या मोठ्या रांगा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. मी आत्ता उभा आहे देशातला एक प्रमुख मार्ग असणारा पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरती. या पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरून रोज मुंबईला आणि मुंबईहून पुण्याला येणाऱ्यांची संख्या ही लाखोंच्या घरात आहे आणि त्याच टोल नाक्यावरती लाखो रुपये रोज वसूल केले जातात. आणि आपण पाहिलं की इथं फास्टॅगची सुविधा जी आहे ती प्रणाली सुरू आहे आणि एक जानेवारीपासून बंधनकारक करण्यात येणार आहे. त्यामुळं अनेकांनी फास्टॅगची सुविधा घेतलेली आहे, तरी देखील इथं रांगा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात आणि याच रांगा कायमस्वरूपी बंद करण्यासाठी GPS सिस्टीम आणली जाणार आहे. याबाबत इथल्या प्रवाशांना काय वाटतं आपण बोलूयात त्यांच्याशी. आधी फास्टॅग आणलेलंच आहे, परंतु तरीही रांगा इथं असतात. आता या रांगा कायमस्वरूपी बंद करण्यासाठी GPS सिस्टीम आणणार आहेत, जेणेकरून इथं टोल नसणार आहे. तुम्ही थेट पुढे जाल आणि तुमच्या खात्यातून पैसे वजा केले जातील. या प्रणालीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही स्वागतार्ह आहात का या प्रणालीसाठी?
प्रणालीला आपण स्वागतच करत आहोत, पण अडचणीचा बाब म्हणजे कुठल्याही टोलनाक्यावरती वायफाय सुविधा नाही आहे. इंटरनेट सिस्टमचं खूप अडचणी येत आहेत. मी सकाळपासून फास्टॅगवरती कॅश लोड करायचा प्रयत्नात आहे, पण होत नसल्याकारणाने आपल्याला लाईनमधूनच जावं लागते. त्यामुळे टोल नाक्याला फास्टॅगची सुविधा खूप उत्कृष्ट पद्धतीचं करावी अशी विनवणी मी करतो.
कॅमेरामन विजय राऊतसह नाजिम मुल्ला, ABP Majha, expressway, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.